आपल्यासोबत निर्मला शुभम नवले आहेत. ताई, काय सांगाल, खरं तर आता दुसऱ्या टप्प्यातील आपल्या भागातील नागरिक हे उज्जैन दर्शनासाठी निघालेले आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये आपण पाहतोय मोठा प्रतिसाद तुम्हाला नागरिकांचा मिळाला. काय सांगाल, यंदा किती लोकांचं नियोजन आहे, कशा पद्धतीने त्यांच्यासाठी सोयी सुविधा पुरवण्यात आली?
त्यांच्या राहण्याची, जेवणाची म्हणजे सगळ्याच सोयी सुविधा अत्यंत उत्तम प्रकारे करण्याचं नियोजन मी असेल किंवा जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार ज्योतिमामी पाचुंदकर आणि महेश दादा जे रांजणगाव पंचायत समिती गणामधून निवडणूक लढवत आहे, तर आम्ही सर्वांनी तिघांनी मिळून देखील अतिशय उत्तम प्रकारे नियोजन केलेलं आहे. आणि पहिल्या टप्प्यामध्ये देखील 4 ते 5 हजार नागरिक हे उज्जैनला जाऊन महाकालचं दर्शन घेऊन आले आणि आता दुसऱ्या टप्प्यामध्ये देखील 5 ते 6 हजार नागरिक हे दर्शनासाठी जात आहे आणि जनतेचा एवढा चांगला प्रतिसाद आम्हाला मिळत आहे, त्याच्यामुळे आम्ही तिसऱ्या टप्प्याचं देखील आयोजन केलेलं आहे आणि लवकरच तिसऱ्या टप्प्यामध्ये देखील सर्व जे नागरिक आहेत आमचे जिल्हा परिषद गटातील, पंचायत समिती गणामधील, तर ते उज्जैन दर्शनाला जात आहे आणि प्रतिसाद तुम्ही पाहूच शकता. आता माझ्या मागे एवढे सर्व जण इथे उपस्थित आहे, उज्जैनला जाण्यासाठी उत्सुक आहेत, तर खूप चांगला प्रतिसाद आम्हाला नागरिकांकडून मिळत आहे.
काय एकंदरीत नागरिकांच्या प्रतिक्रिया येतात तुमच्याकडं? पहिल्या टप्प्यात आपण पाहतोय नागरिकांनी भरभरून कौतुक केलं या उपक्रमाचं. त्याच्यानंतर त्या नागरिकांनंतर आता दुसऱ्या टप्प्यात पण 5-6 हजार लोक चाललेत, तिसऱ्या टप्प्यामध्ये 5-6 हजार लोकांचं नियोजन आहे. एकंदरीत काय प्रतिक्रिया येते? ते महिला तुमच्याबरोबर आहेत या ठिकाणी, कौतुक करतात या उपक्रमाचं, काय सांगाल?
निश्चितच हा उपक्रम म्हणजे एक सामाजिक उपक्रम आहे. या उपक्रमाच्या निमित्ताने युवक असतील, युवती असतील, महिला वर्ग असतील आणि ज्येष्ठ नागरिक असतील, तर आम्ही सर्वजण एकत्रितपणे येऊन हे उज्जैन दर्शनासाठी चाललेलो आहे. त्याच्यामुळे अत्यंत चांगला असा उपक्रम या ठिकाणी आमच्या माध्यमातून राबवण्यात आलेला आहे आणि जनतेचा एवढा चांगला प्रतिसाद आम्हाला लाभतोय, त्याच्यामुळे आमचा देखील उत्साह अजून वाढलेला आहे.
एकंदरीत काय वाटतं तुम्हाला चित्रात, ज्या पद्धतीने हा सगळा जनसमुदाय तुमच्या पाठीशी उभा आहे, काय निवडणुकीत काय चित्र असेल? आपले तिन्ही उमेदवार सध्या राष्ट्रवादीत जाहीर झालेले आहेत, त्या पद्धतीने आपण पाहतोय नागरिकांचा चांगला प्रतिसाद तुम्हाला मिळतोय, एकंदरीत काय वातावरण आहे?
एवढ्या सर्व जनतेचा आशीर्वाद आम्हाला भेटत आहे आणि हे सर्वजण भाविक भक्त जाऊन महाकालला देखील प्रार्थना करत आहे, त्यामुळे निश्चित आमचा विजय हा नक्की होणार आहे असा आम्हाला विश्वास आलेला आहे आणि महाकालचा आशीर्वाद, जनतेचा आशीर्वाद हा आमच्या सोबत आहे, ही आमच्या तिघांसाठी पण खूप आनंदाची गोष्ट आहे.
मग कोणते मुद्दे घेऊन तुम्ही या निवडणुकीत यंदा उभे राहणार आहात? काय प्रश्न जे आहेत ते नागरिकांचे मांडण्यासाठी तुम्ही पुढे चालले आहात?
अनेक मुद्दे आहेत, तर प्रत्येक गावामध्ये ग्रामस्थांच्या ज्या अडचणी आहेत त्या आम्ही जाणून घेतलेल्या आहे. जसं कारेगावमध्ये मी विकास केलेला आहे, तसंच येणाऱ्या काळामध्ये पंचायत समिती गणामध्ये जी काही गावं आहेत तर त्या गणामध्ये देखील मला अनेक विकास कामे करायची आहे. त्यामध्ये महिलांना रोजगार मिळण्याच्या दृष्टिकोनातून काही उपाययोजना केल्या जातील, तसेच युवक व युवतींना देखील रोजगार मिळावा किंवा अजून काही त्यांना व्यवसाय करण्याच्या संधी उपलब्ध व्हावा याकरिता देखील अनेक उपाययोजना मी येणाऱ्या काळामध्ये करणार आहे. ज्येष्ठ नागरिकांचा विचार करता त्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्या देखील जाणून घेतलेल्या आहे आणि येणाऱ्या काळात समाजातील सर्व समाज घटकांसाठी अत्यंत ज्या काही उपयोगी योजना असतील किंवा विकास कामे गावामध्ये काय करता येईल त्याप्रमाणे उत्तम प्रकारे करण्याचं माझं नियोजन आहे.
काही महिलांशी आम्ही बातचीत केली, त्यांचं म्हणणं आहे की निर्मलाताईंचं मोठं जनसंपर्क आमच्या गावामध्ये आहे, विविध कामं केली, CCTV असेल, रस्त्याची कामं त्यांनी केलेली आहेत आणि ते असं देखील म्हणतात की आम्ही उज्जैनला चाललोय, महाकालेश्वरला साकडं घालणार आहे की या तिन्ही सीटा याव्यात आणि समोरच्यांचं डिपॉझिट जपतो असं नागरिकांचं म्हणणं आहे. कसं पाहताय?
आता नागरिक महाकालचरणी प्रार्थना करत आहे आणि निश्चितच सरपंच पदाच्या काळात मी जी काही कामे कारेगावमध्ये केलेली आहे तर ती कामे ही बाकीच्या गावांमध्ये देखील हो माझ्याकडनं अशी नागरिकांची इच्छा आहे आणि माझी पण इच्छा आहे. त्याच्यामुळे नागरिकांच्या मनात जे काही असेल तर त्या उमेदवाराचा म्हणजे आमच्या सर्वांचा विजय हा निश्चित होणार आहे.
मगाशी ज्योतिताईंबद्दल बोलताना काही महिला भावूक देखील झाल्या, त्यांच्या डोळ्यात पाणी आलं, कारण याआधी कोणी त्यांचा विचार केला नव्हता. मात्र आपण पाहतोय एवढ्या हजारोच्या संख्येने महिला असतील, त्यांच्या बहिणी वगैरे असतील, घरातील नागरिक असेल, त्यांना मोफत ते उज्जैनला नेतात. ते म्हणजे काही लोकांचं स्वप्न होतं उज्जैनला जायचं, ते साकार झालं नाही. मात्र आज त्यांच्या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून असेल, खरं तर त्यांना उज्जैनला जाण्याची संधी मिळते, दर्शन घ्यायची संधी मिळते. एकंदरीत कसं पाहते याच्याकडं? कारण लोकांची एक नाळ जुडली गेलेली आहे ज्योतिताईंबरोबर असेल, आपल्या भागातील तुम्ही असाल, महेशदादा असेल त्यांच्या.
तर मानसिंग मामा जे आहेत तर ते गेली 20-25 वर्षांपासून जनतेची सेवा करत आहे आणि आता ज्योती मामी देखील आहेत. तर अतिशय चांगला उपक्रम हा ज्योती मामींच्या माध्यमातून या ठिकाणी राबविण्यात आलेला आहे आणि हे सर्वजण उज्जैनला महाकालचं दर्शन घेण्यासाठी चाललेले आहेत. तर ते सर्व पुण्य हे ज्योती मामींना आणि आम्हाला सर्वांनाच मिळणार आहे.